नमस्कार, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे मूग डाळ घालून केलेली Methichi bhaji कशी बनवतात ती पाहणार आहोत, जी खायला एकदम रुचकर आणि चविष्ट अशी लागते. एकदम आरोग्यदायी अशी ही Methichi bhaji इथे बनवणार आहोत. तर इथे मी Methichi bhaji स्वच्छ धुवून घेतली आहे. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे ह्या अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले आहेत. त्यानंतर आपण जी धुवून ठेवलेली Methichi bhaji होती ती आपण बारीक चिरून घेऊयात. त्यानंतर मी इथे एका कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलं होतं. त्यामध्ये आपण सर्वप्रथम मिरचीची फोडणी करून घेऊयात. मिरचीची फोडणी एक मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून ठेवलेला कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा कांदा साधारण नरम पडेपर्यंत आणि त्याचा साधारण तांबूस कलर होईपर्यंत आपण परतायचा आहे. त्यानंतर आपण जी मुगाची डाळ भिजत घातली होती ती यामध्ये मिक्स करून घेऊयात. ही मुगाची डाळ आपण दोन ते तीन मिनटं अशीच ढवळत राहून शिजू द्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून ठेवलेली Methichi bhaji मिक्स करून घेऊयात. ह्या भाजीवरती झाकण न ठेवताच ही भाजी व्यवस्थित दोन ते तीन मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर ह्या अशा पद्धतीने भाजी शिजून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचा वापर करू शकता. तर इथे मी ह्या भाजीमध्ये ओल्या नारळाचा किस वापरला आहे. जर तुम्हाला आवडत नसल्यास तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल, पण ह्यामुळे ह्या भाजीला एकदम उत्कृष्ट अशी चव येते. तरी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.